नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी संदीप घोले, संदीप प्याज बायो ऑर्गॅनिक्स मध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आता बऱ्याच वेळा बघा, पहिल्या कालखंडामध्ये तीन फूट सरी ऊसाची असायची, त्यानंतर साडेचार फूट सरी होती, त्यानंतर आता लोक पाच फूट सरी काढायला आले. आता आमचे एक मित्र मिसाळ साहेब यांनी या भागामध्ये, अकलूज भागामध्ये सरीतील अंतर हे सात फूट ठेवलेलं आहे. आता शेतकरी वर्गांना असं वाटेल की सात फूट अंतर म्हणजे ॲव्हरेज निघणार नाही, तर तसं नसतं मित्र हो. आपल्या संख्या नियंत्रण, संख्या मेंटेन ऊसाची करता आली तर तुम्ही सात फूट सरीमध्ये देखील तुम्ही शंभर टन प्लस हे ॲव्हरेज घेऊ शकता. कसं असतं की आपण एका स्क्वेअर फूटला एक ऊस हे सूत्र आपण जर सांभाळलं तर जरशी सरीतलं अंतर आपलं असेल, समजा ह्या सरीतलं अंतर सात फूट असेल तर दहा फूट रनिंगमध्ये आपल्याला पंच्याहत्तर ते ऐंशी हे सशक्त फुटवे जिवंत पाहिजेत. म्हणजे आपण एका रोपाचा विचार जर केला तर याच्यामध्ये आपल्याला दहा ते बारा फुटवे सशक्त कारखान्याला गाळप योग्य जाईपर्यंत शिल्लक राहिले पाहिजेत. आता याच्यामध्ये बघा, साधारणतः रोप संख्या लागली फक्त आणि फक्त साडेतीन हजार एकरी. याच्यामध्ये शेतकरी वर्गाने पहिल्यांदा काय केलं की सरी खोल न काढता थोडी उथळ काढली, त्याच्यामध्ये रासायनिक खत मात्रा, सेंद्रिय खत मात्रा ह्या भरल्या आणि त्याच्यामध्ये बैल अवजारांनी आम्ही ते मातीने बुजून घेतलं. ते झाल्यावरती याच्यामध्ये दीड फुटावरती सात बाय दीड वरती रोप लागण करून घेतली आणि दोन ड्रेंचिंग असतील, तीन फवारण्या असतील, ज्या आपल्या संदीप प्याज बायो ऑर्गॅनिकच्या माध्यमातून आपण जे शेड्यूल देतो तशा ह्यांनी आतापर्यंत दोन ड्रेंचिंग आणि दोन फवारण्या आतापर्यंत पूर्ण केल्या आहेत. अतिशय सुंदर ऊस, म्हणजे आपण म्हणतो ना की बाबा आता ऊसात आम्ही अडीच महिन्याचा ऊस आहे पण निवांत चालत जातोय, त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा अजिबात म्हणतो की अशक्तपणा या प्लॉटमध्ये दिसून येत नाहीये. शेतकरी वर्गांनी ऊसाचा अंतर कमी न करता, सरीतलं अंतर कमी न करता इथून पुढच्या कालखंडामध्ये सरीतलं अंतर आपल्याला वाढवावं लागेल, तरच आपली जमीन चांगली राहील, आपला उत्पादन खर्च हा देखील कमी येईल आणि उत्पादन आपलं निघणारं उत्पादन जे ऊसाचं आहे ते देखील चांगल्या प्रकारे वाढू शकतं.